शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. काल अकोट येथे कमीत कमी कापूस भाव होता 7100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कापूस भाव होता काल अकोट येथे 7600 रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. काल सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7600 रुपये. सरासरी कापूस भाव होता 7575 रुपये. तर कमीत कमी कापूस भाव होता 7390 रुपये. फरदड कापसाला 6205 ते 6310 रुपयापर्यंतचा भाव काल सेलू येथे कापसाला मिळालेला आहे. पुढची बाजार समिती आहे परभणी. शेतकरी मित्रांनो, काल परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7605 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 6375 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता 7575 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 300 क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव होता 7300 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7000 रुपये. तर सरासरी कापूस भाव होता 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आहे 124 क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव होता 7250 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 6500 रुपये. सरासरी कापूस भाव होता 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 95 क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव होता 7475 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता 7312 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.